शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ हा केळी पिकाबद्दल असणार आहे आणि आपण पाहणार आहोत की केळी पिकामध्ये पोंगा भरणी नेमकी कशी केली पाहिजे. पोंगा भरणी म्हणजे नेमकं काय आणि पोंगा भरणी केळी पिकामध्ये का, कधी आणि कशी करावी या सोप्या प्रश्नाची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर केळी पीक लावला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ अतिशय छोटा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर केळी उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. ठीक आहे, पुढे जाऊया. पहिला मुद्दा पाहूया की पोंगा भरणी करणे म्हणजे नेमकं काय. केळी पिकामध्ये पोंगा भरणी करणे म्हणजे नेमकं काय. ज्या वेळेस आपल्या केळीच्या प्लॉटची एक समान वाढ होत नसेल, रोपांची वाढ पुढे मागे असेल, तर आपण काय करतो की काही पोषक अन्नद्रव्याची डायरेक्ट आपण जशी आळवणी रोपाजवळ करतो मुळांजवळ, तशी ती आळवणी म्हणू शकतो आपण डायरेक्ट पोंग्यामध्ये टाकतो. म्हणजे जे काही रोप असतं, उदाहरणार्थ हे रोप आहे, तर या रोपामध्ये तुम्ही डायरेक्ट बनवलेलं औषध या बचक्यामध्ये दोन पानाच्या मध्ये या ठिकाणी टाकतो. प्रत्येक रोपाला आपण आवश्यकतेनुसार पिकाच्या वाढीनुसार पंचवीस तीस मिली चाळीस मिलीची पोंगा भरणी करू शकतो. तर अतिशय सोपी पद्धत आहे पोंगा भरणी करणे म्हणजे नेमकं काय. आता पुढचा प्रश्न असा आहे की केळी पिकामध्ये पोंगा भरणी करावी का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, वेगवेगळे मतप्रवाह आहेत. काही मतप्रवाह असे आहेत की केळी पिकामध्ये पोंगा भरणी शंभर टक्के करावी, कारण पिकाची चांगली वाढ होते. मी तर रिकमेंड करतो एक वेळेस करा, पण काही शेतकरी एक दोन वेळा तीन वेळा सुद्धा पोंगा भरणी करतात. आणि दुसरा मतप्रवाह असा आहे की केळी पिकामध्ये पोंगा भरणी करण्याची गरज नसते. जेवढी काही आवश्यक अन्नद्रव्य आहेत ती डायरेक्ट आपल्याला मुळावाटे ड्रीप नसतील किंवा गरज पडली तर त्या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून द्यायचे आहेत. पिकाला वरून त्या ठिकाणी पानाच्या वर औषध ओतण्याची गरज नसते. आता या दोन्ही मतप्रवाहापैकी योग्य उत्तर कुठलं? बघा, मला देखील वाटतं गरज असेल, जर प्लॉटची वाढ पुढं मागं असेल तर तुम्ही पोंगा भरणी करा. जर गरज नसेल, वाढ ऑलरेडी खूप चांगली आहे, तर विनाकारण लोक करतायत म्हणून आपण करण्याची गरज नाही. आवश्यकतेनुसार आपण पोंगा भरणी करावी का नाही याचा निर्णय घेणं गरजेचं असतं. पोंगा भरणी कधी करावी? बघा, या ठिकाणी फोटो दाखवून टाके सांगितलेला आहे की कशा प्रकारे एका शेतकऱ्याने पंपाच्या पुढचं जे नोजल काढलेलं आहे आणि बरोबर या बचक्यामध्ये औषध सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पोंगा भरणी आपल्याला केळी दोन ते अडीच महिन्याची झाल्यानंतर पोंगा भरणी करायची आहे. त्याच्या आधी आपल्याला अजिबात पोंगा भरणी करायची नाही. <clears throat> निदान हा माणूस उभारला एवढं तरी आपलं रोप असणं गरजेचं आहे. <clears throat> त्याच्यानंतर तुम्हाला पोंगा भरणी करायची आहे. कशी करावी? बघा, मी तुम्हाला आता बरेच वेगवेगळे काही फार्मर प्रॅक्टिसेस आहेत, वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी आपली स्वतःची औषधं तयार केलेली आहेत, वेगवेगळे मिश्रण तयार केलेलं आहेत. पोंगा भरणी करण्यासाठी कुठलंही विद्यापीठ त्या ठिकाणी स्वतःहून शिफारस करून सांगत नाही की हे आपण केलं पाहिजे. पण फार्मर प्रॅक्टिसमधून लोक काय करतात, त्याचे दोन ऑप्शन मी तुम्हाला देणार आहे. पहिलं ऑप्शन आहे ते म्हणजे I C L कंपनीचं तुम्ही तेरा चाळीस तेरा घेऊ शकता. हे आपल्याला जवळपास दोन किलो घ्यायचं आहे. आणि रानडे मायक्रोन्युट्रिएंटचं मिकनिल बत्तीस म्हणून येतं, ते तुम्ही पाचशे ग्रॅम घेऊ शकता. म्हणजे तेरा चाळीस तेरा दोन किलो अधिक मिकनेल बत्तीस पाचशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यात द्रावण करा. बनवलेलं एक दोनशे लिटर पाणी आपल्याला केळीच्या पोंगा भरणीसाठी वापरायचं आहे एक एकरसाठी. गरजेनुसार पाणी वापरा. प्रत्येक रोपाला तीस चाळीस पन्नास मिलीपर्यंत त्या ठिकाणी पिकाच्या वाढीनुसार, रोपाच्या वाढीनुसार औषध पडणं गरजेचं आहे. हा झाला पहिला पर्याय, म्हणजे हा पहिला पर्याय हा तुम्ही करू शकता. किंवा दुसरा पर्याय अजून काय आहे बघा, की तुम्ही I F C कंपनीचं या ठिकाणी एकोणीस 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 घेऊ शकता, ते दोन किलो घ्यायचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला दोन किलो घ्यायचा आहे. आणि मॅग्नेशियम सल्फेट नंतर I F C कंपनीचं बियॉन म्हणून एक औषध येतं, एक टॉनिक आहे खूप चांगलं, ते आपल्याला पाचशे मिली घ्यायचं आहे. दोन किलो एकोणीस एकोणीस मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो अधिक I F C बियॉन पाचशे मिली, दोनशे लिटर पाण्यासाठी द्रावण तयार करा आणि तुम्हाला एक एकरसाठी केळी पिकासाठी पोंगा भरणी करायची आहे. दोन्हीपैकी कोणताही एक पर्याय निवडा आणि समजा हे दोन्ही पर्याय तुम्ही केले नसतील तर तुम्ही कुठली पोंगा भरणी करताय आणि तुम्हाला कुठल्या पोंगा भरणीचे रिझल्ट आले ते देखील कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आमच्या इतर शेतकऱ्यांना त्याचा खूप फायदा होईल. बघा, पोंगा भरणी करताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे हे सुद्धा खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. केळीची पोंगा भरणी आपल्याला एकतर सकाळी लवकर किंवा संध्याकाळी करायची आहे, भर उन्हात पोंगा भरणी करायची नाहीये. औषधाचे योग्य प्रमाण घ्यायचं आहे, विनाकारण एका झाडाला जास्त एका झाडाला कमी. पिकाच्या रोपाच्या वाढीनुसार आपल्याला ठरवायचं आहे की याला किती पाणी देणं गरजेचं आहे पोंगा भरणीमधून. त्याच्यानंतर पोंगा भरणी करताना नेहमी जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. कोरड्या जमिनीमध्ये पोंगा भरणी करायची नाही, ज्यावेळेस जमीन वापशावरती येईल त्यावेळेस आपल्याला पोंगा भरणी करायची आहे. आणि पोंगा भरणी करताना एकच जसं की परफेक्ट माप सांगितलंय की एक चांगल्या प्रकारचं मिश्रण तयार करा, एक चांगल्या प्रकारचं माप असेल किंवा आता स्किलफुल लेबर असतील तर तुम्ही पंपानं सुद्धा ॲडजस्ट करता येईल की रोपाला किती पडतंय, परंतु एक समान प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पोंगा भरणीचं औषध देणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळं रिझल्ट लवकर येतील किंवा स्कॉर्चिंग वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी येणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये खूप सोप्या भाषेमध्ये पाहिलेलं आहे की केळी पिकामध्ये पोंगा भरणी का, कधी आणि कशी करावी आणि करावी का नाही या देखील प्रश्नाचं उत्तर जाणून घेतलेलं आहे. व्हिडिओ दिलेली माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी BharatAgri Marathi channel Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, शेतीमध्ये लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे बी असेल, खत असेल, औषध असेल, टॉनिक असेल, तणनाशक असेल, फवारणी पंप असेल, सर्व गोष्टीसाठी एकदा BharatAgri ॲपला नक्की भेट द्या, म्हणजे ऑनलाईन खरेदीसाठी. धन्यवाद.